नाही, ही वस्तुस्थिती आहे. शिवसेनेचे आम्ही सहकार एकनाथ शिंदे साहेबांचे सहकारी म्हणून काम करतो आणि दिलेले शब्द पाळण्याचं जे काम आहे आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दाखवून दिलेलं आहे. बाळासाहेबांच्या विचारांनी चालणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे जेव्हा नऊ एप्रिलला मी पालघर जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून जेव्हा लोक दरबार घेतला होता त्यावेळेस काही नागरिकांनी आमच्याकडे गाऱ्हाणी मांडली आणि पालघर जिल्ह्यामध्ये आर टी ओचं कार्यालय असावं असं मागणी केली. मी ताबडतोब पाठपुरावा केला आणि आज कालच मी माननीय मुख्यमंत्र्यांची सही त्यावर घेतली आणि आज जी आर काढून तो जी आर पालघरच्या जनतेला आज अर्पण केलेला आहे. आणि एवढंच करून मी थांबलो नाही तर पुढेही मी माझ्या सगळ्या आर टी ओच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की आता जी आर आलाय म्हणून थांबू नका, पुढे आचारसंहिता ह्या निवडणुकांच्या माध्यमातून लागणार आहे. तर तत्पूर्वी म्हणजे पालघर जिल्ह्याची निर्मिती एक ऑगस्ट रोजी झाली, त्याच दिवशी जर पालघर जिल्ह्याच्या आर टी ओचं भूमिपूजन आपण करू शकलो तर त्या माध्यमातून तुम्ही तयारी करा आणि तशा प्रकारची सत्तर दिवसाचा अवधी मी ह्या आमच्या अधिकाऱ्यांना दिलेला आहे. निश्चितपणे लवकरात लवकर त्या इमारतीचं सुद्धा आम्ही भूमिपूजन करू आणि लवकरात लवकर ती इमारत कशी पूर्ण होईल याची सुद्धा आम्ही दक्षता घेऊ.
आदिवासी बहुल जिल्हा असलेल्या पालघरला नवे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर झाले असून आता पालघर जिल्ह्याला एम एस सिक्स्टी ही नवीन परिवहन ओळख मिळाली असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. यामुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील वाहन मालकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. नऊ एप्रिलला संपर्क मंत्री या नात्याने पालघर येथे झालेल्या लोक दरबारामध्ये पालघरमधील नागरिकांसाठी लवकरच उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले होते. त्याची पूर्तता या निमित्ताने होत असून पालघर जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला यापुढे परिवहन विषयक कामासाठी वसई विरारला जाण्याची आता आवश्यकता भासणार नसल्याने त्याच्यामुळे वेळ, श्रम आणि पैशाची बचत होणार आहे असे प्रताप सरनाईक यांनी सांगितले. पालघरला उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर करण्यासाठी तातडीने कार्यवाही केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षाचे नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष आभार मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केले आहेत. या संदर्भातील शासन निर्णय लवकरच प्रसिद्ध होईल अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. पालघर परिवहन विभागासाठी दहा एकर जागा उपलब्ध करून देण्यात आली असून त्यामध्ये अवजड वाहनांसाठी तसेच सार्वजनिक वाहनांच्या चाचणीकरिता ट्रॅक उभारण्याची तरतूद आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्याला वसई विरार पाठोपाठ स्वतंत्र परिवहन आर टी ओ कार्यालय उपलब्ध होणार आहे. पालघर येथील परिवहन विभागाच्या जागेत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून इमारत व ट्रॅक उभारणीचे काम यंदाच्या वर्षात सुरू होईल असेही सरनाईक यांनी लोक दरबाराच्या वेळी स्पष्ट केले होते.
पालघर येथे स्वतंत्र परिवहन कार्यालय उभारण्यात येणार असल्याने जिल्ह्यातील विविध भागांमधून विरार येथे परिवहन विभागाची परवानगी घेण्यासाठी जावे लागणाऱ्या सार्वजनिक वाहतुकीच्या वाहन मालकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबरीने पालघरच्या ग्रामीण भागासाठी परिवहन विभागाचे स्वतंत्र मनुष्यबळ उपलब्ध होणार असल्याने रिक्षा आणि इतर खाजगी वाहतुकीच्या वाहनांमध्ये मान्यतेपेक्षा अधिक प्रवासी बसवणे, गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनांकडून नियमांचे उल्लंघन होणे, वाहनांचा वेग मर्यादेपेक्षा अधिक ठेवणे, तसेच महामार्गावर अथवा अन्य ठिकाणी मार्गिका नियम धाब्यावर बसून वाहने चालवणे अशा नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांवर काही प्रमाणात नियंत्रण येईल अशी अपेक्षा आहे.